नमस्कार रसिक बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, मी निवेदक अंगद गरुड. विवाह संस्कार या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्षाचं स्वागत आहे. आज जाणून घेऊया हळद लावणे. विवाहात एक किंवा दोन दिवस अगोदर हा हळदीचा कार्यक्रम होतो. विवाहात हळद का लावतात या प्रश्नाचं उत्तर शोधणं जरा कठीण आहे, मात्र का लावावी हळद या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला नक्कीच देणार आहे. पहा, विदर्भामध्ये वधू आणि वराच्या दोन्ही दोघांच्याही घरी स्वतंत्ररित्या हळदीचा कार्यक्रम केला जातो अनेक ठिकाणी. विदर्भात मी असं पाहिलेलं आहे. आता सर्वीकडेच तो हळदीचा ट्रेंड वाढत आहे. बघताय की आपण त्या हळदीचा ट्रेंडमध्ये आता हळदीचा ड्रेस कोड, संगीत, नृत्य, धमाल धमाल केली जाते हळदीची, आणि करायलाच पाहिजे हो. आनंदाचा क्षण आहे. हळदीचा क्षणामध्ये धमाल जी केली जाते ती काही आत्तापासून नाही, पूर्वीपासूनच. ग्रामीण भागामध्ये म्हणजे जे जुनी लोक आहेत त्यांना तुम्ही विचारा, ग्रामीण भागामध्ये हळदीची अंघोळ झाली की वर वधू एक सुंदरसा खेळ खेळतात. काय तर समोर गव्हाच्या किंवा तांदळाच्या अशा राशी ठेवतात. गहू तांदूळ ठेवलेले असतात, वेगवेगळे धान्य. त्यांना न दाखवता एक अंगठी लपवून ठेवलेली असते. मग ती अंगठी प्रथम वराने शोधायची एका संधीमध्ये कोणत्या राशीत ठेवली तर, मग ती वर शोधतो, मग त्यानंतर वधून शोधायची असते. आनंदाचा क्षण असतो. किंवा वधू काय करते, आपल्या हातामध्ये घट्ट अंगठी पकडते आणि ती अंगठी नवरदेवाने एका हाताने किंवा एका बोटानेच काढायची असते. आणि परत नवरदेव ती अंगठी पकडतो, नवरीने अंगठी दोन्ही हाताने काढली तरी हरकत नाही. असा सुंदरसा खेळ रात्री खेळला जातो त्या हळदीच्या दिवशी. खूप धमाल असती पूर्वीपासून हळदीची. तसं पाहायला गेलं तर हळद लावण्याचे असंख्य फायदे आहेत, जसे की धार्मिक तसे वैज्ञानिकही म्हणतात. हळद लावल्यावर चेहऱ्यावर तेज येतं, शरीर निरोगी असतं, मन प्रसन्न ठेवणारी ही हळद आहे. आणि विवाहात हळदीच्या पहिले कुंकवाचा कार्यक्रम असतो असतो ना, म्हणजे जसं की साखरपुडा असेल किंवा तेच हळदीच्या अगोदर म्हणजे सायंकाळी कुंकवाचा कार्यक्रम असतो, संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम असतो. म्हणतात की कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक तर हळद हे समृद्धीचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. म्हणून विवाहामध्ये हळद का लावतात तर सौभाग्य टिकून राहण्यासाठी आणि आरोग्य आणि समृद्धी मिळावी म्हणून हे हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. मी एका शहाण्या व्यक्तीला विचारलं, म्हटलं सर ही लग्नामध्ये हळद का लावतात? त्यावेळेस तो म्हटला याचं खूप मोठं राजकारण आहे. म्हटलं राजकारण? आता हळदीचं काय राजकारण असेल बाबा? तो म्हटला बघा स्वयंपाकामध्ये हळद किती लागते? मी म्हटलं बाबा मला काही स्वयंपाक येत नाही आहे, कधी पोहे खिचडी वगैरे करत असतो, त्यामध्ये मीठ किंवा त्यापेक्षा कमी जास्त हळद लागते बघा, जास्त काय हळद लागत नाही. तो म्हटला हेच ना, इथंच त्या कंपनीवाल्याची हळद विकणं गेली, म्हणून त्या कंपनीवाल्याने एक चांगली आयडिया काढली. म्हणजे सु काय म्हणलं काय आयडिया काढली, त्यानं काय केलं म्हटले हळद खेळण्याचा कार्यक्रम सुरू केला. म्हणजे हळदीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करण्याची प्रथा त्यांनी या कंपनीवाल्यांनी लावून दिली. मग आता हळद जोरात विकायला लागली.
आता पाहूया व्याही भेट. विवाह कार्यामध्ये प्रत्येकाचा सहभाग राहील याकरिता आपल्या पूर्वीच्या आदर्श व्यक्तिमत्वांनी, आदर्श आपल्या ज्येष्ठांनी, पूर्वजांनी सर्व असं नियोजन छानपैकी करून ठेवलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाचा मान सन्मान होईल असं कार्य केले. जसे की ज्येष्ठ जावयांना शेवंतीचा मान, आत्याबाईंना आत ओवाळणीचा मान, विहींना विहीन भेटीचा मान, व्याहींना व्याही भेटीचा मान, वर वधूच्या मामांना वर वधूंच्या पाठीमागे उभे राहण्याचा मान, मेहुण्याला कान पिंगाळण्याचा मान, वराच्या आत्याला, काकीला, मावशीला, जे एकंदरीत वराकडील जेवढ्या सौभाग्यवती आहेत त्या सर्वांसाठी वधूचं सुन्मुख पाहण्याचा मान त्यांना तो असतो. आणि विशेषतः वराच्या आत्याला त्यांना जो पाळणा होतो विदाईच्या पूर्वी, त्या पाळण्याच्या वराची आत्या लागत असते, त्या ठिकाणी ते त्यांचा मान असतो. पुढे पाहायला गेलं तर सर्व अतिथींना, सर्व पाहुणे मंडळींना अतिथी रूपाचा मान. आता अतिथी म्हणजे काय तर देव. आपल्या संस्कृतीमध्ये अतिथीला देव म्हटलं जातं, म्हणून अतिथी देव भव म्हणून सर्व पाहुण्यांना अतिथीचा मान म्हणून आहे ना, प्रत्येकाला प्रत्येकाचा मान करून ठेवलेला आहे. आणि याच मान सन्मानामुळं, या आपुलकीमुळं, या प्रेमामुळं विवाह कार्यामध्ये सर्वजण एकत्र येतात, आनंदाने तो सोहळा साजरा करतात. म्हणून विवाह कार्यामधले जे पूर्वीचे जे विधी आहेत ते संपूर्ण विधी विवाह कार्यात झालेच पाहिजे. आताही गेटकिन लग्न व्हायला लागलेत, त्यामुळं बरेचसे विधी टाळतात, ते न टाळता आणि विधी हे संपूर्ण विधीची तुम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर विवाह संस्कार या सिरीजमध्ये जेवढे काही भाग होत आहेत ते संपूर्ण भाग तुम्ही नक्की पहा. आणि यानंतरच असती ती शेवंती. शेवंती ज्येष्ठ जावयांपासून सुरुवात होती. म्हणजे वधूला जर काही एक मोठी बहीण असेल तर त्या मोठ्या बहिणीचे जे पती आहेत त्यांना अगोदर शेवंतीचा मान असतो आणि शेवंती झाल्यावर असते सीमांत पूजन. आता सीमांत पूजन म्हणजे काय तर नवरदेव पाळण्या देऊन अर्थात बजरंगबलीचं दर्शन घेऊन लग्नपीठावर येतात, त्या ठिकाणी त्यांचं पूजन केलं जातं, त्याला सीमांत पूजन म्हणतात. पूर्वी लग्न हे वधूच्या घरी व्हायचं, म्हणजे घरासमोर जे अंगण आहे त्या अंगणात व्हायचं आणि वरकडली मंडळी यायचे त्यावेळेस वधूकडली मंडळी आपल्या गावच्या सीमेवर जायचे, त्यांचं पूजन करायचे, त्यावेळेस त्याला सीमांत पूजन असं म्हणायचे. मग आता हे विवाह कार्य, प्रत्येक विवाह कार्य तुम्ही बघा जवळपास कुठं होतात तर मंगल कार्यालयामध्ये होतात. आता तिथं काही सीमा नसणारच, म्हणून ते सीमांत पूजनाचा कार्यक्रम कुठं होतो तर लग्नपीठावर, त्या स्टेजवर होतो. म्हणून या सीमांत पूजनाला आता अपभ्रंश श्रीमंत पूजन म्हटलं जातं. आता हे श्रीमंत पूजन, श्रीमंत पूजन झाल्यावर कोणता कार्यक्रम असतो तर औक्षणाचा, अर्थात वर वधूचं लग्न मंडपाच्या प्रवेशद्वाराजवळ वधूची आत्या औक्षण करते. एक सुंदरसं ताट घेऊन येते, त्या ताटामध्ये समई इतर इतर भरपूर साहित्य असतं, अक्षदा वगैरे वगैरे. मग वर वधू प्रवेशद्वाराजवळ आले की त्यांचं वधूची आत्या औक्षण करते. औक्षण केल्यावर ते सुंदरसं ताट नवरदेवाला भेट देते. नवरदेव मग त्यांना साडी चोळी ही भेट स्वरूपात देतात. बघा असं म्हटलं जातं की वीस कोसावर बोली भाषेत फरक असतो. म्हणजे विदर्भातली भाषा वेगळी असते, नांदेडच्या पुढे गेलं तर भाषा वेगळी आहे, मराठवाड्यातली भाषा वेगळी जशी, आणि तसंच त्याप्रमाणेच भाषेत फरक तर प्रथेतही फरक असतो. तर काही ठिकाणी मी पाहिलं, आता महाराष्ट्रभर तुमच्या आशीर्वादाने सूत्रसंचालन करता जात असतो, तर काही ठिकाणी मी पाहिलं तर वधूचे आत्या औक्षण न करता त्या प्रवेशद्वाराजवळ वर वधूचं औक्षण त्या वधूच्या परिवारातील पाच सुहासनी करतात, ओवाळणी करतात. ती ओवाळणी झाल्यावर वधूची आत्या येते, तीन तांब्यांची उतरंड घेऊन, छानपैकी सजवलेली असते, त्याला फुलाहारांनी ती उतरंड घेऊन सामोरे येते. सामोरं आलं की नवरदेव औक्षण झाल्यावर त्या उतरंडीमध्ये आपल्या परीने सुंदरसं दागिना किंवा धन वगैरे पैसे वगैरे टाकतो. तो वधूचा आत्याचा मान असतो असं म्हटलं जातं. ती त्या ठिकाणी तशी पूजन असतं आणि आपल्या इकडं औक्षणाची परंपरा असते. पण आता असा एक प्रश्न पडतो, म्हणजे बघा आपले जे काही विधी आहेत ना, त्या प्रत्येक विधीमागे काही ना काही कारण दडलेलं आहे. उगाच काही पण विधी केलेले नाहीत, त्या कारणामुळं तो विधी आहे आणि त्या कारणातून जो फायदा होतो तो वरवधूंना होतो. तर म्हणून ती विधी करणं महत्त्वाचे आहेत. आता औक्षणाचा विधी का करतात? तर वर वधूंना कोणाची नजर लागू नये, म्हणजे औक्षण करताना नकारात्मक ऊर्जा ती नष्ट व्हावी, सकारात्मक ऊर्जा वरवधूंना मिळावी, त्यांना कोणाची नजर लागली असेल ती उतरून जावी. आणि तुम्ही पूर्वी पाहिलं असेल किंवा आपल्या पोथी पुराणामध्ये ऐकलं असेल की ज्या ज्या वेळेस राजे महाराजे बाहेर शुभकार्यास जायचे किंवा घरात शुभकार्य व्हायचं तर त्या ठिकाणी औक्षण केलं जायचं, नाही का? आताही आपल्या घरी वाढदिवस असेल किंवा भूमिपूजन असेल, काही कोणताही शुभकार्य असेल त्या ठिकाणी औक्षण परंपरा आहे. म्हणून काय, तिथली नकारात्मक ती ऊर्जा आहे ती निघून जावी आणि सकारात्मक ऊर्जा दिव्याच्या ज्योतीतून सकारात्मक ऊर्जा दरवळावी याकरिता औक्षण आहेत. म्हणजे प्रत्येक विधीमागे काहीतरी सकारात्मक हेतू दडलेला आहे, तो हेतूमुळे त्या वर वधूंचं भावी आयुष्य सुखमय होतं. म्हणून हे संपूर्ण विधी विवाह कार्यात झालेच पाहिजे. चला, तुम्हाला पुढचीही विधी मी तुम्हाला सांगणारच आहे, मात्र पुढच्या व्हिडिओमध्ये. हा हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर नक्की शेअर करा आपल्याच परिजनांमध्ये, आणि सूत्रसंचालन वगैरे काही असेल तर <laughs>